मायाक्कानगर विटा शासकीय कामात अडथळा आणणाऱ्या गुन्ह्याची नोंद. पोलीस ठाण्याची तातडीची कारवाई, आरोपीवर तपास सुरू. हिंसात्मक वर्तनाच्या विरोधात स्थानिक शांततेची खबरदारी. 9 मार्च रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास विटा पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल धोंडीबा बबन वागतकर मायाक्कानगर येथे पेट्रोलिंग करत असताना अक्षय सुनील धुमाळ वय 21, राहणार मायाक्कानगर हा रोडवरती उभा राहून आरडाओरडा करत होता. त्यावेळी कॉन्स्टेबल वागतकर यांनी रस्त्याच्या बाजूला हो असे सांगत असताना अक्षय धुमाळ याने वागतकर यांना तुमचा संबंध नाही असे म्हणून गाडीवर जोरजोरात हाताने मारण्यास सुरुवात केली. यावेळी कॉन्स्टेबल वागतकर समजावून सांगत असताना अक्षय धुमाळ अंगावर मारण्यास धावून आला व वागतकर यांची कॉलर धरून धक्काबुक्की करून अंगाशी झोंबाझोंबी केली. वागतकर व दुसरे कॉन्स्टेबल सुतार यांनी धुमाळ यास अंगावर येऊ नको असे सांगत असताना धुमाळ याने मोठमोठ्याने ओरडून शिवीगाळ करून मला घेऊन गेलात तर तुम्हाला ठेवणार नाही अशी धमकी दिली आहे. यावर पोलीस निरीक्षकांच्या सूचनेनुसार तपास सुरू असून आरोपीचा अभिलेख तपास असून संघटित गुन्हेगारीशी त्याची कोणतीही पार्श्वभूमी आढळलेली नाही. स्थानिक स्तरावर कोणतीही उग्र प्रतिक्रिया दिसत नसल्याचे पोलिसांनी नमूद केले असून हद्दीत शांतता राखण्यासाठी सर्वांनी खबरदारीने वागण्याचे निर्देश दिले आहेत. Prashant Kamble, Agrani news, Vita.